हार्मोनच्या औषधांचे जे साईड इफेक्ट होतात, आज मी बघते की स्त्रियांच्या अक्षरशः इतके साईड इफेक्ट आहेत की हार्मोनच्या ह्याचे की स्तन जड पडणे, त्याच्यामध्ये दुखणे किंवा पाळी इरेग्युलर होणे, चिडचिडेपणा आहे, इरिटेशन आहे, अनंत प्रकारचे साईड इफेक्ट्स आहेत. अगदी कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीमपासून, ओबेसिटीपासून स बऱ्याच प्रकारचे साईड इफेक्ट्स आहेत. आणि सगळ्यात वर्स्ट साईड इफेक्ट म्हणजे डिपेंडन्सी. अशा माझ्याकडे केसेस येतात की मॅडम, हार्मोनची गोळी घेतली तरच पाळी येते, गोळी घेतली हार्मोनची तरच पाळी येते, म्हणजे याचा अर्थ तुमच्या ओव्हरीज कामच करत नाहीयेत. कारण काय होतं समजून घ्या, ज्यावेळेस तुम्ही बाहेरून सप्लाय करतात ना शरीराला हार्मोन्सचा, त्यावेळेस शरीर स्वतःचे हार्मोन्स तयार करणं सोडून देतं, स्वतःचे सिक्रिशन्स करणं सोडून द्यायचं. एकदम साधं एक्झाम्पल, घरामध्ये जर तुम्ही बाहेरून शिजवलेलं अन्न म्हणजे स्वयंपाक मागवला तर घरातली स्त्री स्वयंपाक करेल का? नाही. तसंच आहे, जसं तुम्ही जर बाहेरून शरीराला प्रोव्हाइड केलं तर शरीर स्वतःचे सिक्रिशन्स तयार करणं सोडून देतं, त्याला म्हणतात डिपेंडन्सी आणि त्याचे साईड इफेक्ट होतात. सिंथेटिकली कुठलीही गोष्ट आपण जेव्हा शरीरात टाकतो तेव्हा ती शरीराकडनं ॲक्सेप्ट होत नाही, ती टॉक्सिन म्हणून लिव्हर आणि किडनीकडे ढकलली जाते, हे लक्षात घ्या. नॅचरल मेडिसिन्स तुम्ही जेव्हा घेतात तेव्हा they gel with your body cells, ते तुमच्या बॉडी सेल्सना स्टिम्युलेट.